तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? निवांत असाय पाहिजे उन्हात तानाचं.
उन्हातानाचं निवांतच असते माणूस, सावलीला बसते झाडाच्या येऊन.
हा, उन्हात सावलीला बस जावा, उन्हात फिरत जाऊ नका, आजारी पडचाल. आम्ही पण बघा आंब्या झाडाखाली कसं बसलोय.
निवांत मस्तपैकी आंब्याच्या झाडाखाली बसलोय, खाट मांडले आणि खाटवर बसलोय.
लय दिवस झालं आमची काय भेट होत नव्हती. आज निवांत बसलो, म्हणलं सदासजी केला फोन मित्राला, ये म्हणलं गप्पा मारा ये, थोडासा व्हिडिओ काढायचं होतं काय इकडं तिकडं. लगेच गडी तयार झाला, गुईंग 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 करत आला गाडीला केक आणून लगेच.
आलो तर इथं काय बघते तर काय विकास निवांत खाट मांडले, खाटावर बसलाय आपला निवांत, वर आंब्याची गरगरीत सावले, समोर केळीची बाग आहे. मस्त वाटलं बरं मला इथं आल्यावर, एक नंबर.
आणि ती तर माझी ही करामत चालू आहे बघा, दिसलं का स्टँड? व्हिडिओ काढत बसलो तो. आजकाल वेळ भेटत नाही हो व्हिडिओ काढायला, काम लय असतंय. म्हणलं आज उन्हाचं काय पण करून वेळ काढूया. केळीची बाग लागली सुकायला, पाण्याची जरा कमतरता आहे, कॅनलचं पाणी नुसतं वरनच जातंय, वास देतंय, आमच्याकडे काही येईना.
मग आज काढलाय, येईल आता एक दोन दिवसात येईल कॅनलचं पाणी आपणाला बी. लय नाराज होऊ नका, के केळी भिजवून घ्या, आता कॅनलचं पाणी येणार आहे एक दोन दिवसात आपणाला पण.
अरे बाबा पाणी तर येऊ दे, मधलंच गडी गप होत्यात, पाणी येऊ देत नाहीत मधलं गडी, काय करायचं सांग.
नाही नाही, येतंय पाणी, येतंय शंभर टक्के पाणी येतंय.
आ मधलं गडी डांगडिंग करायला लागल्यात बिनपगारी फुल अधिकारी.
तसलं होतंय की
ह्यात सुद्धा राव पैसे पाण्याचं घोळ चालू आहे, काय अवघड झालंय सगळं. शेतकऱ्यांनी करायचं काय?
शेतकऱ्यांनी आता काय करायचं बा? नळाचं पाणी आणायचं, केळी भिजवायच्या निवांत गरगरीत.
पाणी आल्यावर लागा एवढं समाधान होईल ना, बोलायचं काम नाही. ह्या समाधानासारखं समाधान होईल.
हा हा येणार की, मी इथं आलो म्हणले आता पाणी येणार की कॅनलचं,
तुझ्या तोंडात साखर पडू दे.
येतंय पाणी.
केळीला केळ लागल्या पहिला घेड तुला देतो.
बर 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 बर.
तर बाय बाय.